शेतकरी मित्रांनो नमस्कार. वीतराग ऊस रोपवाटिका कसबे डिग्रज महाराष्ट्रामध्ये आपले सहर्ष स्वागत.
हा जे ऊस बघत आहात हा पाडेगाव ऊस संशोधन केंद्राचा नवीन प्रसारित वाण PDN 1506 आहे. हा ऊस बघा, हा 265 आणि 94012 ह्या दोन जातीचा संकर आहे. हा न पडणारी जात आहे. आता हे जे अंतर आहे हे 5 फुटी सरीचं आहे आणि 5 फुटी सरीत बघा साधारणतः फुटवे किती झालेत बघा एका गड्ड्यात 1 2 3 4 5 6 7 8 9, हे 9 पूर्ण गाळपायोग्य तयार ऊस आहे. हा ऊस 8 महिन्याचा आहे. आपण बियाण्यासाठी तोडत आहोत. तर हा ऊस बघा आता किती पेऱ्यावर आहे. आपण पेरं मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 आणि 18 असं 18 पेऱ्यावरचा हा ऊस आहे. तर ह्याचे वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. याच्या पाचटावर काहीच कूस येत नाही. हा सरळ वाढतोय, रिकव्हरी ह्याला जास्त आहे, खोडवा चांगला येतोय आणि एकही तुरा येत नाही. नॉन फ्लॉवरिंग व्हरायटी आहे. ते देखणा दिसतोय, पानं रुंद आहेत, जाडीला चांगली आहे, वाढ चांगली आहे आणि ऊस सरळ वाढतोय. मशीन तोडणीला अतिशय चांगली आहे. रिकव्हरी जास्त असल्यामुळं कारखानासुद्धा ह्याला अतिशय प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्याकडनं लागवड करून घेत आहे. तर शेतकऱ्यांनी जरूर बियाण्यासाठी लागवड करायला काही हरकत नाही आहे. पाडेगाव जे चांगलं बियाणं देणारी आता तुम्हाला याचं जर वैशिष्ट्य सांगतो. हा जे डोळा आहे हा डोळा फुटत नाही, अतिशय ह्याच्या म्हणजे कांडीबरोबर असते, डोळा धक्का लागून खराब होत नाही. ह्याला थोडीशी खाच दिसते बघा अशी, ही या डोळ्याच्या समोर थोडी खाच आहे आणि डार्क चॉकलेटी कलर आहे. जसा 86चा नारंगी कलर दिसतो त्याच्यापेक्षा डार्क ह्यो चॉकलेटीमध्ये येतोय. वर बघितला तर 86 सारखाच दिसतोय. पानावर कुस नाही, काय नाही. अतिशय 22 ऑक्टोबर असून आज पाडवा आहे. आजपासून 9 वर्षाला सुरुवात होते. तर शेतकरी मित्रांनी आणि शेतकरी भावांनी जरूर आमच्याशी संपर्क साधून आपण संपूर्ण वर्षभर शेतकऱ्यांना अतिशय खात्रीचं व दर्जेदार बियाणं आपण उपलब्ध करून देतोय. मी माझा तुम्हाला परिचय सांगतो. मी राहुल कुबेर भोकरे, कसबे डिग्रज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी गेले 11 वर्ष झालं ऊस नर्सरीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र व बाहेर 7-8 राज्यामध्ये ऊस रोपं पुरवतो. तर माझ्याकडे महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अशा विविध ऊस संशोधन केंद्राची माझ्याकडं सर्व ब्रीडर, टिश्यू कल्चर व फाउंडेशन सीड्स अवेलेबल आहे. जसजशी तुमची मागणी येईल तसे मी तुम्हाला नवीन नवीन जातीची रोपं पुरवतो. तर माझ्याकडे आता ज्या उपलब्ध जाती आहेत त्या तुम्हाला सांगतो. आत्ता पाडेगाव संशोधन केंद्राचे निरा 86032 उपलब्ध आहे, फुले 265 आहे. तसेच आपल्याकडं नवीन जो वाण आहे PDN 15012 आहे, PDN 13007 आहे, PDN 1506 आहे. तसेच जुने जे वाण आहेत त्याच्यामध्ये 9057 आहे, 11015 जे कोईमतूरची ती आहे. तसेच पाडेगावचा जर म्हणला तर पाडेगावचा 92005 ही आपल्याकडं उपलब्ध आहे. आणि कोईमतूरचा जो वाण आहे त्याच्यामध्ये को 86032 आहे, को 18009 आहे, को 18024 आहे, को 14012 आहे. अशा कोईमतूरच्या व्हरायटी आहेत. त्याच्यातच आता नवीन एक आलेली आहे, को 10013 म्हणून अशी एक वाण आहे. कर्नाटकातला जर म्हणला तर कर्नाटकातले संकेश्वर संशोधन केंद्राची 13374 उपलब्ध आहे, 13436 आहे, तसेच SNK 13635 आहे. तसेच कर्नाटकच्या मंड्या रिसर्च सेंटरची आपल्याकडं VCF 517 आहे, तसंच VC फार्मची 18061 आहे. तसंच मध्य प्रदेशमधले 8436 आहे आपल्याकडं. आणि जे UPला जे आता ट्रेडमध्ये चालू आहे ती व्हरायटी 20016 याची आपण लागवड केलेली आहे. भविष्यात आपल्याला फेब्रुवारी मार्चमध्ये सुद्धा ती आपल्याकडं बियाणं उपलब्ध होईल. अशा विविध जातीवर आपण काम करत आहे. हे सोडून आणि बऱ्याच महाराष्ट्रातल्या जुन्या जाती आपल्याकडे आहेत. त्याच्यामध्ये 771 आहे, 8011 आहे, जुना पुंड्या ऊस आहे, परत 11 8014 ऊस आहे, परत 8005 आहे. अशा बऱ्याच जाती आहेत ज्या आपण जुन्या संकलित केलेल्या आहेत. तर विषय आजचा हा ऊसाबद्दल, तर हा 1506 अतिशय देखणा दिसतोय. पानं रुंद आहेत, जाडीला चांगली आहे, वाढ चांगली आहे आणि ऊस सरळ वाढतोय. मशीन तोडणीला अतिशय चांगली आहे. रिकव्हरी जास्त असल्यामुळं कारखानासुद्धा याला अतिशय प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्याकडनं लागवड करून घेत आहे. तर शेतकऱ्यांनी जरूर बियाण्यासाठी लागवड करायला काही हरकत नाही आहे. पाडेगाव जे चांगलं बियाणं देणारी संशोधन केंद्र आहे त्याची ही व्हरायटी आहे. तर जरूर आपल्याशी संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर तुम्हाला सांगतो, 7875709675.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. वीतराग ऊस रोपवाटिका कसबे डिग्रज महाराष्ट्रामध्ये आपले सहर्ष.
नमस्कार, जरूर संपर्क साधा.